ही आई जर आमच्या आयुष्यामध्ये नसती, छत्रपती नसते, बुद्ध नसते, तू नसते, मी नसतो, कोणीच नसतं. पण या आईच्या मायेच्या प्रेमाच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपटं वाढतंय सालाच्या रोपट्याचं नाव बाप आहे पोरी. आणि तो बाप आज तुझ्या समोर उभा आहे. ए, आजपर्यंत आम्हाला असं वाटलं माझी आईच माझ्यासाठी रडली, आईलाच वेदना कळाल्या. शंभर टक्के खरं आहे, आईलाच वेदना कळणार. आमचं उगमस्थान आहे. जे देवांना नाही जमलं ते तिनं करून दाखवलं बघ. नऊ महिने इथं जागा दिली आणि त्या माऊलीनं आम्हाला जन्म दिला. आमच्या अगोदर तिलाच वेदना कळणार. पण हे आई इतकंच आईच्या खांद्याला खांदा लावून, आईपेक्षा एक पाऊल पुढे टाकून रात्रीच्या अंधारात आणि शेताच्या बांधावर जर खऱ्या अर्थानं कोण रडत असेल आपल्या डोळ्यातला एकही अश्रू न दाखवत आपल्या लेकरांच्यासाठी, तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरीनो. आणि हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे बघ, ही आई तुझ्या समोर उभी आहे बघ पोरी. एक वर्षाचा व्हायचा पोरी, एक वर्षाचं. आणि एक वर्षाची असताना जशी आपल्या आई बापाला कडकडून मिठी मारत होतीस, तशीच मिठी आता तुझ्या बापाला आणि तुझ्या आईला मारायची. एवढी घट्ट मारायची, मी जोपर्यंत सांगत नाही ती मिठी सोडायची नाही बघ. तुझ्या बापाच्या डोळ्यात टच करून पाणी आलं पाहिजे आणि ते पाणी पुसून तुझ्या बापाला तू सांगायचं, बाप्पा आजपर्यंत मी सांगू शकले नाही, पण माझा तुमच्यावर लय जीव आहे बाप्पा. जा पोरी, तुझ्या समोर तुझा बाप उभा आहे, जा पळत आणि तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार. तुझ्या समोर तुझी आई उभी आहे, जा तुझ्या आईला अगोदर कडकडून मिठी मार. जा पोरी, तुझ्या आई बापाला अगोदर कडकडून मिठी मार. पोरी, तुझ्या आई बापाला अगोदर कडकडून मिठी मार. जा पोरी, जा, जा, तुझ्या तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी, जा पोरी. ए पोरा चाल, तुझ्या आई बापाला अगोदर कडकडून मिठी मार. ए हा तुझा बाप आहे पोरी, बघ. हे या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? हा रडणारा बाप खोटा आहे का पोरी मला सांग? या डोळा आईच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? या आई बापाला तुम्ही लाचार करणार का? या आई बापाला तुम्ही पोलीस स्टेशनला उभं करणार का? या आई बापा समोर तुम्ही आत्महत्या करून निघून जाणार का? तुम्ही व्यसनाच्या विळख्यामध्ये अडकणार का नालायकानं? ए, या बापानं जगायचं कसं, या आईनं जगायचं कसं? जगातली सगळ्यात सर्वश्रेष्ठ संपत्ती ए तू आहेस पोरी, तू आहेस पोरी. आणि आपल्या आई बापाच्या पाया पडा, चला लवकर. इथंच इथंच लोटांगण घाल, जा इथंच लोटांगण घाल, घाल. हा तुझा देव आहे बघ, हा तुझा पांडुरंग आहे, हा तुझा विठ्ठल आहे, हा तुझा विठ्ठल आहे. ए पोरानो, हा आपला बाप, या बापाला विसरू नका, या आईला विसरू. मुझे जन्म दिया उस बाप का मंगल हो, जिस माँ ने मुझे जन्म दिया उस माँ का मंगल हो, तेरा.